जो कार्यकर्ता तुमचा प्रचार करण्याच्यासाठी पोहोचतो त्याला अनुभव असा येतो की ज्यांना लाभ मिळतोय ते मतदान करत नाहीयेत, मग पुढच्या वेळेला त्यांना लाभ द्यायचा का, हाही प्रचार आता भारतामध्ये सुरू झाला आहे.
असं नाही. ज्यांना लाभ ज्यांना लाभ मिळतो त्यांचं काय म्हणलं तुम्ही?
ते मतदान करत नाहीयेत.
ज्यांना कोणा करत नाही का मतदानाला येत नाही असं असं नाही, असं नाही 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 असं समजणं चुकीचं आहे.
नाही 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 म्हणजे तुम्हाला मतदान करत नाही, जो लाभ देतो त्या सरकारला मतदान करत नाहीत, असा अनुभव आहे ना आत्ताचा.
लाभधारक जो आहे त्या लाभधारकाने सगळ्यांनीच आम्हाला मतं दिले असा आमचा दावा नाही, आणि ज्यांना लाभ दिला त्यांनी मतदानच केलं नाही असाही आमचा दावा नाही.
बर
काही प्रमाणात आम्हाला ज्यांना लाभ भेटला नसेल अशांनी पण मतदान केलं, आणि ज्याला लाभ भेटला त्यांनी मतदान केलं. असं काही असं काही वाटून थोडं मतदान केलं जातं, आणि ते काय मतदान समजतं कोणाला? पण एकूणच मतदानाचा फरक किती मला सांगा ना. दोन कोटी अठ्ठेचाळीस लाख,
बरं,
बरोबर आहे, आणि दोन कोटी पन्नास लाख, पाव पॉईंट थ्री टक्क्याचं मदत आहे, बरोबर आहे.
पॉईंट थ्री टक्के
दोन कोटी दोन लाखाचा फरक आहे फक्त.
जी.
मग दोन लाखाच्या मतदानामध्ये तुम्ही एवढं मत बनवून टाकलं की आम्हाला लोकसभेला जे दिलं नाही ते विधानसभेला देणार नाही, फक्त दोन लाखांना. का आम्ही दोन लाख मतं कव्हर करू शकत नाही?
हा, तोच मुद्दा आहे, कसं कव्हर करणार ते सांगा.
कसं कव्हर करू शकत नाही? ते आता आम्ही लोक उपयोगी ज्या काही बजेटमध्ये तरतुदी केल्या त्याचा फायदा सामान्य माणसाला होणार नाही, त्याचा फायदा गरिबाला होणार नाही.
हां
आणि ह्या ज्या महिलांना आम्ही जे देतो हे काही फायद्यासाठी दिलं नाही आम्ही, पण एक महिला आहे, त्या महिलेला घरामध्ये अनेक कामं असतात, संसार चालवायचा असतो, त्यांच्यासाठी केली ती आर्थिक तरतूद आहे.
बर,
दोन लाख मतं कव्हर आम्ही करू शकणार नाही, इतकं तुम्ही उदास कसं सांगता आम्हाला? अरे आम्ही उत्साही माणसं आहे.
<laughs> मुद्दा अच्छा,
हा पक्ष दोन खासदारांहून कुठे गेला, चारशेपर्यंत जाऊन पोहोचलो ना आम्ही. मग इतकी मजल जर आम्ही मारतो काय दोन लाख मतं आम्हाला महाराष्ट्रात वाढणार अवघड आहे का?
तुमचा तुमचा हा तुमचा.